भोसले उर्फ खोक्याला आता शिरूर न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आज शिरूर न्यायालय ह्या ठिकाणी सतीश भोसले उर्फ खोक्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. ह्यावेळी न्यायालयाने त्याला आता पुढील 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली असल्याची माहिती समोर येत असून आता सतीश भोसले उर्फ खोक्याला 14 दिवसासाठी बीड जिल्हा कारागृहामध्ये देखील पाठवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. एका व्यक्तीला बॅटने मारहाण करतानाचा सतीश भोसले उर्फ खोक्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्याला चकलांबा पोलिसांनी अटक केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. खोक्या उर्फ सतीश भोसलेला प्रयागराज ह्या ठिकाणाहून अटक करण्यात आले होते. त्यानंतर त्याला 7 दिवसाची कोठडी सुनावण्यात आलेली होती. पुन्हा एकदा 2 दिवसाची पोलीस कोठडी सतीश भोसले याला सुनावण्यात आलेली होती. आज त्याला परत न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. शिरूर न्यायालयाने त्याला आता पुढील 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याची रवानगी आता बीड जिल्हा कारागृहामध्ये करण्यात येणार असल्याची देखील आता माहिती समोर येत आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या याने बॅटने एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आणि थेट त्याला प्रयागराज ह्या ठिकाणाहून अटक करण्यात आले होते. त्यानंतर त्याला पोलीस कोठडी देखील 2 दिवसाची सुनावली होती. आता त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. याचबरोबर त्याच्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून देखील काही गुन्हा दाखल करण्यात आला असून आता त्याच्यावर परत कुठकुठले गुन्हे दाखल होतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असून आता सध्या सतीश भोसले उर्फ खोक्याला शिरूर न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती समोर येत असून त्याला आता बीड येथील जिल्हा कारागृहामध्ये देखील त्याची रवानगी करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या ह्याचे ग्लास हाऊस पाडल्यानंतर त्याला 7 दिवसाची कोठडी सुनावण्यात आलेली होती. त्यानंतर त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. आज त्याला परत एकदा शिरूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. ह्यावेळेस आता न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती समोर येत असून आता सतीश भोसले उर्फ खोक्याला बीड जिल्हा कारागृहामध्ये त्याला पाठविण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.